नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण? मी आशा करतो आपण सर्वजण ठीक असाल. मित्रांनो, माझं नाव सुनील आहे आणि हा माझा ब्लॉग आहे आणि या ब्लॉगमध्ये आपलं नेहमीप्रमाणे स्वागत आहे. तर मित्रांनो, आता माझ्या गावामध्ये महायज्ञ चालू आहे आणि आज शेवटचा दिवस आहे आणि आज यज्ञासाठी खूप पब्लिक आलेली आहे बघा. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता पाठीमागं इकडं मंडपामध्ये जेवण वगैरे चालू आहे. तर चला आपण थोडक्यामध्ये आज हा शेवटचा ब्लॉग बनवू महायज्ञाचा. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही अशा प्रकारे हा महायज्ञ चालू आहे आणि आज शेवटचा दिवस आहे बघा. काल्याचं कीर्तन वगैरे झालं आणि आता लोक या ठिकाणी जेवण वगैरे करू लागले बघा. तर असा हा महायज्ञाचा कार्यक्रम चालू आहे. या ठिकाणी बघा गावकरी मंडळी पाणी वगैरे वाढू लागले बघा इथं. तर खूप लोक आज या ठिकाणी आलेले शेलू चारठामध्ये ही महायज्ञासाठी. तर हे असा स्वयंपाक वगैरे या ठिकाणी बनवलेला आहे आज यज्ञासाठी. आज पुलावा आणि बुंदी बनवलेली आहे प्रसादामध्ये. आणि बघू शकता तुम्ही मोठ्या प्रमाणावर पब्लिक या ठिकाणी येण्यासाठी आलेली बघा. सगळा हा जेवणाचा मंडप फुल झालेला आहे. आणि इकडं समोर बघा, तर बघू शकता तुम्ही किती गर्दी या ठिकाणी झालेली आहे महायज्ञामध्ये. सगळं फुल झालं बघा. तर असा यज्ञ चालू आहे, खूप मजा येऊ लागली बाबा. आज शेवटचा दिवस येतो. इकडं समोर स्वयंपाक खोली होती बघा, इकडं काल स्वयंपाक करून ठेवला, काही आज सकाळी गेला होता. ते इकडं लोक जेवण करू लागले बघा, पहिली पंगती. अशा प्रकारे हा महायज्ञ चालू आहे शेलू चारठा गावामधला.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आज किती गर्दी लोकांची या ठिकाणी. फुल झाला पूर्ण मंडप फुल झाला बघा. समोर सगळे लोक जेवण करू लागले, जागा नाही लोकांना बसण्यासाठी. इकडं पण बसले, या वावरामध्ये पण पंक्ती बसले बघा जेवणाच्या. इकडं महिला मंडळ आहे, महिलांना वाढण्यासाठी महिला आहे आणि पुरुषांना वाढण्यासाठी पुरुष आहे. तर असा भव्य दिव्य महायज्ञ शेलू चारठा या ठिकाणी आज पार पडत आहे आणि आज यज्ञाचा शेवटचा दिवस आहे बघा. आणि इकडं स्वयंपाकघरात सुद्धा आणखीन स्वयंपाक वगैरे चालू आहे.
वैजनाथ शिंदे मंगरूळ ताबडतोब आपण
तर मित्रांनो आपण आता कथा मंडपाकडे आलो बघा आणि या ठिकाणी पण बघा किती छान वातावरण आज या महायज्ञामध्ये आहे आणि खूप सुंदर व्यवस्था या ठिकाणी केली होती बघा. आणि इथं या कथा मंडपासमोर रांगोळी वगैरे सुद्धा गावकऱ्यांनी काढली होती आणि समोर रथ वगैरे पाहायला मिळतो आपल्याला या ठिकाणी.
अंकुश शिंदे
आणि खूप मोठ्या प्रमाणावर पब्लिक आज महायज्ञासाठी आली होती बघा, शेवटचा दिवस असल्यामुळं. तर असं वातावरण, अशी परिस्थिती सध्या या ठिकाणी.
रुक्मणबाई
आता आपण तिकडं यज्ञ मंडपाकडे जाऊ आणि मंदिर पण बघू. माझ्या गावामधलं शनिदेवाचं मंदिर वगैरे सुद्धा आपण आता बघू. इकडं समोरच मंदिर आहे बघा.
शिवलाल बगुरे, शिवलाल बगुरे आपण आपलं श्रीफळ स्वीकारावा. शिवलाल कोण आहे? शिवलाल आले का? बगुरे ना या ठिकाणी.
तर मित्रांनो आपण हा समोर बघता हा यज्ञ मंडप आहे शेलू चारठा गावामधला आणि या ठिकाणीच यज्ञ हवन वगैरे केला जातो बघा यज्ञामध्ये. आणि पाठीमागं तुम्हाला जे मंदिर दिसतं बघा ते शनिदेवाचं मंदिर आहे शेलू चारठा गावामधलं, माझ्या गावामधलं. आणि इकडे एक समोर मंदिर दिसतं बघा, हे समोरचं हे महादेवाचं मंदिर आहे. तर बघा किती सुंदर दिसू लागलं आपल्याला या ठिकाणी. आणि इकडं समोर बघा हा समोरचा यज्ञ मंडप होता. यज्ञ मंडप नाही, हा कथा मंडप होता बघा समोरचा. त्याच्यामध्ये कथा कीर्तन वगैरे होत होतं. आणि तिकडंच पाठीमागं बघा तिकडं जेवणाचा मंडप आणि स्वयंपाकघर होतं बघा. तिकडं आता खूप पब्लिक आहे. तर अशा प्रकारे हा महायज्ञ.